इकडं असं म्हसोबाचं मंदिर आहे आणि इकडं असं स्वयंपाकाचं काम सुरू आहे बघा. ही ही गणपत शेटची पोरगी. हे बघा, आपण आता मंदिरात जाऊ.
कपड्यांची वास नाही.
हे बघा, आम्ही पोहोचलेलो आहे आता. आमच्यासोबत कोण कोण आहे बघा.
खाली आमचं गाव,
जाडे बघा, तोंड दाखवत नाही, दिंडकलून माग.
खाली आमचं गाव.
हा बघा, हाय
बाळ्या टोप उचलणाऱ्या
हाय.
बाय, निघा.
भयो.
हे बघा, हे आपल्याला माहिती सांगणार आता सगळी. हा सांगा सांगा.
हे मसू बाबा, डोंगरचा बाबा. हा हा पहिला खाली होता गोष्टीवर, तिथून त्या ह्या मुळं त्याला झाला झाला तो आपला इथे सूळ निघाला.
हां हां
त्यांनी त्या ठिकाणी घेतलं नवीन. हे जवळ पन्नास वर्ष माझ्या अंगात होतं. पन्नास वर्षाच्या नंतर माझ्या मुलाच्या अंगात गेलं. त्याच्यानंतर हे देऊळ बांधलं. आता हे सगळं उत्सव केला ठेवायला लागला सारा बस. आणि हा नाव डोंगरचा बाबा ठेवला म्हणून डोंगरचा राजा.
हां.
हां, हे भैरवनाथ, याला
आणि हे अं,
हे बघा,
पहिले हे नव्हतं निघालं.
फक्त पाषाण होतं.
हा पहिले पाषाण गोल पाषाण पाषाण होतं.
हे बघा,
हां, हे गोल होतं पहिले पाषाण.
आता
आता डो आता डोळे नाक सगळे निघाले, आपोआप निघाले.
आता त्याला पूर्ण डोळे, नाक वगैरे सगळं आलेलं आहे. पहिलं फक्त असं पूर्ण फक्त गोल दगडासारखं होतं.
गोल, हा गोल होतो गोल पहिले. त्याच्यानंतर मग माझ्या मुलाच्या अंगात आल्यावर हे निघाले सगळं चार चार पाच वर्ष एवढे झाले. आता एवढं नाक मोठं झालं, एवढे डोळे जास्त मोठं झालं. नाक मोठ्या नाक वेळेस भैरवनाथ.
हम्म, हे भैरवनाथच आहे आणि हे म्हसोबा.
हा बरोबर.
हे बघा काही जे दिसतंय त्याचं नाव सांग रे, काय आहे?
ढेकून टेंबी चावला मुंगळा मला,
हा, तिथं आम्ही जायचा प्लॅन करणार आहे. थोडा पाऊस अजून पडल्यावरती. तिथून आहे ना चार पाच किल्ले आणि असे दोन चार धरणं पण दिसतात.
मुंगळा चावला.
छान व्ह्यू दिसतो तिथून. आणि हे बघा खाली असं गाव दिसतंय.
मग नंतर
असं इथून रस्ता दिसत नाही इथली झाडी वाढल्यामुळं. हे बघा, हे बघा इथं ही आपली वरपेवाडी आहे आणि खाली गाव वगैरे दिसतंय. हे बघा, हिला मुंगा चावल्या म्हणून रडतीये आणि मंदिरात जरा जास्तच मुंगे झाले होते म्हणून जरा साफसफाई करते दीदी.
पाणी आहे बाहेर, पाणी होतं तिथे.
हे असले डेंजर मोठे मोठे ते असे मुंगे आहेत, त्या खूप डेंजर चावतायत. ही तर रडायलाच लागली पर.
तुला बघतो.
हे बघा, ह्याला पण एक चावलंय. हा कसं शांत बसलाय. आता फक्त मानसी, दाजी आणि मीच बाकी आहे, बाकी सगळ्यांना चावलेत.
हे बघा कोण आलेलं आहे. ही माझी मोठी बहीण आणि हे दाजी आणि ही तिची मुलगी. हे बघा, हे अशी सगळी भावंड आहेत आम्ही. हा बाळू, ही काळू, ही दीदी, ही दादू, ते आमचे दाजी आहेत. ही रेणुका, ही मोठ्या भावाची मुलगी आहे. हे रेणुकाचे मिस्टर, ही रेणुकाची मुलगी आहे. हे असे आम्ही सगळेजण बघा.
एक जण गेलाय बाहेर.
हे माझी मावड्या आणि तेव्हा ते आमची सानू. सानूला कोण ओळखत नाही. चला आम्ही चाललोय सानूला बकरी बघायची. बाकी आहे ना गोट बाबा ब्लॅक शिप. बघ बघ बघ, पप्पा कुठे आहे? पप्पा बघ तिकडे बघ, पप्पा बघ तिकडे बघ.
बाबा
गाईज आम्ही आता जेवण करायला चाललोय.
तेवढी चप्पल घे रे.
जेवण तयार आहे. हे बघा ह्याच्याकडं लय सामान आहे. चला आता पेटपूजा करू. सगळे लय भुकेलेले आहेत. इकडे जायचं आपल्याला. हे चला ना रे से एक सा एक मै एक महिना बडा आहे. हा हा. आणि ह्याचं लग्न करायचंय. कोण पोरगी असेल तर कमेंटमध्ये हजेरी लावा. एखादी चांगली भेटली तर आम्ही करून टाकू ह्या वर्षी त्याचं लग्न दिवाळीमध्ये.
हा ठीक आहे.
हे बघा इथं सगळी जेवणाची अशी तयारी आहे.
नाही लई पब्लिक आहे.
कुठे आहे? कोण आहे?
एवढी किती आहे बघ की, मस्त. दोन चार सहा.
हे बघा बघा गाईज आम्हाला हे मिळलंय. ह्याला एक खराब आहे, थांबा तुम्हाला दाखवते चांगले हिरवे हिरवे ग्रीन कलरचे. हे बघा हे असतं असं, ह्याला चिचारटी म्हणतात आणि ह्याची भाजी करतात ना ग,
काट्याच्या ते करतील घरची चटणी किंवा चटणी किंवा भाजी करतात.
पण सांगायचं ह्याच्यामध्ये हे करतात ह्याची चटणी वगैरे.
छोटे ना घ्यायचे असतात का नसतं का?
तुमच्या इकडे असतं का तुम्ही पण सांगा कमेंट करून. आम्ही हे काढतो. हे बघा ही एक काढते आणि ही एक काढते. असं आम्ही काय काय शोधतो अजून आणि परत तुम्हाला दाखवतो. बघू किती झालेत.
हा, दोघांनी दोघांनी.
हे बघा एवढे गोळा केलेत. आता दाजी पण गोळा करतात, दाजींना पण आवडतंय हे. पिल्लू
हे काय म्हणू? काय? चॉकी.
हे बघा कसे जेवायला बसले सगळे, बघू शकताय.
बोरे जवळ, बोरे जवळ का?
चला गाईज, आता आम्ही मंदिरातून निघालोय.
भांडी घासायची.
आम्ही चाललोय आता अं, इकडून दुसरीकडून जाणार आहे आम्ही. तुम्हाला सगळं दाखवतो आमचं जुनं घर कुठं होतं आणि काय असतं. हे बघा, सानू आहे माझ्यासोबत. आपण जाऊ. हे बघा, सगळे येतात आहेत.
थांब जरा, तिला नको घेऊ, तिला नको घेऊ.
सगळे निघालेत बघा.
ये चल, ये चल.
घरचे काय आम्हाला सोडत नव्हते, पण आम्ही लपून लपून आलोय सगळेजण. हे बघा, समोर बघू शकता, ते दोघं तिघ जण गेलेत, हे मागून दोघं जण येतात.
तेव्हा ती
चला, सक्सेसफुली आम्ही सुटलोय सगळ्यातून. आता पुढे जाऊ आपण.
येऊन देत नव्हते आम्हाला, बड बड आलोय. कंदमुळं
हे आम्हाला कंदमुळं सापडले, गावाकडे असतं.
आज तोडला तोडलं तिने,
तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे थांबा. हे बघा,
तोडलं तिने आता मग
खाली गेला लय तो.
ते ह्या त्या वेलाला पण गेले ना,
हे बघा, त्याची माती काढ दाखव.
त्या वेलाला पण गेले बघ.
हे बघा, हे कंदमुळं
एवढूच आहे कंदमुळ.
हिला बाबा माहिती कुठं काय असतं.
असतात असे रानामध्ये. हे आपोआप उगवतात, कोण लावत नसतं ह्याला. हे खायला खूप छान लागतं.
आधी म्हणून हे खायचे.
हा, आधी मानव खायचे.
माझं नाही का?
एकच होतं ना,
चला, हे भेटलं आपल्याला. हे आता कुणाला द्यायचं म्हणून मी माझ्या खिशात ठेवते.
समझ रहे हो?
चाल काढायची मग खायचं.
हे बघा,
धुवून साल काढून खायचं.
नाही तशी चाल नसते.
चला. हे बघा, सानू कशी खेळतीये. दीदी, शेंडवल काढ की.
मला नाही माहिती कुठं असतं.
तीन.
माहित बाई.
हे बघा, सानू कशी खेळती पाण्यामध्ये.
वाव, हे काय
रानमेवा.
काय म्हणतात ह्याला?
वाव.
हे खात नाही ते, बकरी खातात.
वीस जाईल पोटात येडपट.
कमेंट करून सांगायला काय सांग की त्यांना, कमेंट करून तुम्ही सांगा.
काय म्हणतात आपल्याकडे, काय म्हणतात त्याला? हा, ऐकायचं, कमेंट करून सांगायचं काय म्हणता तुम्ही.
पण आपल्याच
चला, हे बघा, खाली बघू शकता तुम्ही, लय मोठी दरी आहे खाली.
लय खाली तिथे खाली गेलं खाली
पाय घसरला की गेलं.
पाहिजे. व्हिडिओत नाही वाटत पण
हे बघा,
इथं इथं फक्त इथून गेलं ना तिथं थांब.
बघा, इथं अजून एक कंदमुळं काहीतरी भेटलंय.
रोज काहीतरी तोडून घे.
हे बघा, पूर्वीचे ते माणसं होते ते असे कंदमुळं खाऊनच त्यांची पोट भरत होती.
हे बघ एक खतुडी
बघू, हे बघा,
झूम करून गावऱ्या.
हे बघा, ह्याला गौरी असतात ना आपलं गौरी गणपती, तेव्हा ते पूजतात ना, ते येते तिथं एक आहे आणि इथं पुढे एक आहे. बघा, इथं दोन आहेत. असं रानामध्ये भरपूर काय काय भेटतं. हे सगळे बघा कसे शेंडवाल तोडतायत. हे बघा,
नाही रोड हा कोण येत नाही इकडनं म्हणून.
हे बघा, सगळेजण तोडत बसलेत. कधी मिळत नाही पुण्याकडे तर भाजी भेटतच नाही, फक्त गावाकडे असेल. जंगल तर असलं डेंजर वाढलं इकडं, कुणाची रहदारी नाही अशी. आम्ही आलो इकडं. हे बघा, समोर दिसतोय तो सिंहगड किल्ला आहे हा. इथं सिंहगड किल्ला दिसतोय आणि इकडे समोर दिसतंय नीलकंठेश्वर आहे. इथे समोर जिथं दादू चाललंय ना, तर समोर नीलकंठेश्वर आहे. आणि आपण आत्ता इथल्या मंदिरात गेलो होतो.
हे बघा इथं होतं ते मंदिर. या समोरच्या रस्त्याने आपण पूर्ण चढत चढत गेलो आणि आता हा पूर्ण डोंगर क्रॉस करून असं इकडून आलो. आता असं पुढे जायचं आपल्याला. वातावरण बघू शकता एकदम छान झालंय. हे बघा महाबळेश्वरला आल्याचं फील होतंय. आम्ही तर खूप दमलोय, तोंडावरून बघू शकता. चला आपण जाऊ पुढे. आमचं जुनं घर आहे, जुनं घर पण तुम्हाला दाखवते पुढं. हे बघा दमलेत म्हणून कसे सगळे निवांत बसलेत एकदम. तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं निवांत गावाला बसायला छान वाटतं.
चार पाच पाच
हे बघा कसे बसले सगळे. हा पहिलवान तर लय तोंड लपवतोय, याला नोट करा. हे बघा गाईज, एवढी डेंजर दरी आहे खाली बघा,
चलो चलो.
खाली शेत वगैरे दिसतात माणसांची. हे बघा अशा खडक आहेत मध्ये मध्ये, त्याच्यावरून चालत यावं लागतंय. जास्त शॉर्ट दाखवतं नाही आलं तुम्हाला, सगळे पुढे पुढे पळत आहेत. आमचं पिल्लू कसं वरतंय. हे बघा गाईज, आपण ऑलमोस्ट पोचलेलोच आहे आता देवीच्या इथं. आपल्याला पाया पडायला जायचंय. हे बघा माझ्यासोबत रेणुका दीदी आहे सोबत, आणि बाकी सगळे असे पुढे गेलेत. हे बघा तिथं पत्रा दिसतोय ना, तिथं जायचंय आपल्याला पाया पडायला. हिरवळ बघू शकता असं भरपूर झाली आहे. ऊन पण नाही, छान वाटतंय, ढगाळ ढगाळ वातावरण आहे, थंड थंड वारं सुटलंय.
तर आपण आता फायनली पोहोचलेलो आहे मंदिरात. आपण तिकडनं आलोय, तिकडनं असं चालत चालत डोंगराने डोंगराने आत्ता इथं आलोय. आणि इथं आमचं जुनं घर आहे, दाखवतो थोड्या वेळाने.
चल इकडे मंदिरात चल, चला मंदिरात जाऊ आपण. दीदी चल.
दाखवू.
हे बघा हे असं देवीचं मंदिर आहे. असं लग्न वगैरे असलं की इकडे पत्रिका वगैरे ठेवायला येतात, ओटी ठेवायला येतात तिथं. हे बघा अशी पहिली कुणाची तरी घरं असतील अशी. इथं बघा इथं एक घर आहे, तिकडे एक मागं होतं, मी दाखवलं ना तुम्हाला.
इथे एक घर आहे आणि एक होती
हे बघा इथं पण एक अजून आहे. हे बघा अशी पहिले दगडांमध्ये बनवलेली घरं असायची.
वरती पण आहे. आणि इथं
इथंच पप्पांच्या चुलते वगैरे पण राहिलं होते. मला एवढं काय माहित नाही कोण कुठं राहिलं होतं, कोणाचं घर कुठं होतं. आमचं घर एक पुढे आहे, ते पण दाखवते मी त्याला. जुनं घर आहे ते.
इथं आधी वस्ती टाईप होत,
पहिले इकडे सगळे नाही का म्हणजे असे राहिलं होते, वस्ती होती इथं. मग हळूहळू लोक नाही का शहरात जायला लागली, खाली जायला लागली गावात.
खाली खाली गेली.
खूप प्रा पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम होता, सगळे इकडे तिकडे स्थलांतर झाले. मग आता इथं कोणच राहत नाही.
हे बघा, हे आमचं जुनं घर होतं, ते वन वे मध्ये जळलंय, आता काहीच नाही राहिलं तिथं.
परत नीट केलं होतं, वाऱ्याने पावसाने पडून गेले.
हा का, परत नीट केलं होतं वाटतं, आणि ते वाऱ्याने पावसाने सगळं पडून गेलंय.
दिसत नाही झूम.
हे बघा, दाजींनी खेकडा पकडलेला आहे बघा.
एका मिनिट
चांगलं दाखवायसाठी.
मम्मी नको.
पकडल ना, चावल.
काय बेबी ते, तिचं तोंड बघ.
घाबरले ते. खेकडा पाहिजे.
चाललो का जाऊ?
हे बघा, इथं शिवलिंग आहेत.
तिथं एक आहे तुझा पाय.
तीन, एक, दोन, तीन.
स्वयं सात एक इथं गेले ते थोडं तिथं.
हे बघा, इथे एक होतं थोडं.
एक इथे एक आहे.
हा तो तिथं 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 हो घे पाय कशाचे.
अ तिथं.
हे बघा, इथे एक आहे.
अरे ते पाय बरोबर उठले का?
आणि अहो, हे
हे बघा, इथे एक आहे.
आधी मानवाय.
पाय आहेत.
हे बघ, हे बघ.
माणसांचे एवढे पाय जाड होते, डायरेक्ट दगडाला खड्डा.
हे जे दिसत आहेत ते पाऊल आहेत अशी. हे बघा,
पायांची निशाण आहेत.
देवाचं काय चल. पायचे दाखव की पाय.
पायांची निशाण.
दाखवलं नाही सगळे ते दिसत आहेत, ते पा पायांचे निशाण आहेत हे.
हे.
इथं पण दिसतंय बघा.
आपले माती.
आत्ताच आम्ही फोटो काढून झालेत आणि आता आम्ही घरी चाललोय, घरच्या जवळ चाललोय. पप्पा ते तर घरी पोहोचलेत आणि आम्ही अजून इकडेच फिरत बसलोय. हे बघा, आम्ही घराच्या वरतीच पोहोचलोय. ही वरपेवाडी आहे पूर्ण. हे खाली दिसतंय ते पूर्ण गाव आहे. तिकडे समोर नीलकंठेश्वर वगैरे दिसतंय. तिकडे स- खडकवासल्याच्या बॅक साईडचं डोंगर आहे. इकडे सिंहगड दिसतोय आणि ह्या बाजूला पानशेत आहे. बघू शकता तुम्ही, व्ह्यू खूप छान दिसतोय. हे बघा, <laughs> आणि यांची पिशवी फाटली आहे बघा, यांचं सगळं सामान पडलंय. कसं गोळा करतात बघा भाजी. पिशवीच्या डायरेक्ट शिलाई उसवली. चला आता मी घरी चालली आहे. आमचा व्लॉग इथंच संपतोय, चार्जिंग कमी आहे. व्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्लॉगची परत वाट बघा. बाय.